नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. प्रतिनिधी. जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षास विश्वासात घेतल्यास महायुती म्हणून लढू, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस कडेगाव तालुक्यात स्वतंत्र लढणार असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कृष्णात मोकळे यांनी व्यक्त केले. मोकळे म्हणाले, तालुक्यात लवकरच नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. गेल्या 2 वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलाय. तालुक्यात पक्ष संघटना बळकट करण्याचं काम ताकदीनं केलं जात आहे. तालुक्यात रस्ते, पाणी योजना, आरोग्य यासह विविध योजनांच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निधी दिल्याने विकास कामांना गती आली आहे. अजित पवार यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बहिणींना मदत दिली जात आहे. तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज दिली जात आहे. येत्या काही दिवसात शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याबरोबरच सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा वीज देण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. यासह शासनाच्या विविध लोकोपयोगी योजनामुळे सर्वसामान्य माणूस शासनाच्या कामकाजात आनंदी आहे. जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात पक्ष संघटनेचं काम सुरू आहे. आता होऊ घातलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षास विश्वासात घेऊन निवडणुकीची तयारी करावी. जर आम्हाला विश्वासात घेतलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे. तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गणामध्ये कार्यकर्त्यांबरोबर चर्चा झाली आहे. आरक्षणानुसार सर्व गण व गटात उमेदवार तयार आहेत. लवकरच वरिष्ठांच्या बरोबर चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे मोकळे यांनी सांगितले. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते, जिल्हा मुख्य संघटक सूर्यकांत पवार, बळवंत मोरे, सरचिटणीस नामदेव जाधव, तालुका युवक अध्यक्ष अक्षय मोरे, महिला आघाडीच्या अध्यक्षा मनीषा देशमुख, विकास भिंगारदेवे, आदित्य देशमुख, प्रफुल्ल देशमुख, जयकर पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 star news.